नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज सत्तावीस डिसेंबर आहे आणि आपण व्हिडिओ बनवतोय आजच्यासाठी. काल आपल्याला वेळेत व्हिडिओ मला टाकता आला नाही, कारण आपली क्लासची सहल गेली होती लोणावळ्याला दोन दिवस, त्यामुळे आपण व्हिडिओ वेळेत टाकू शकलो नाही. तर निफ्टीसाठी लेवल आहे तेवीस हजार सातशे ऐंशी ते तेवीस हजार आठशे, हा एक झोन बनलेला आहे रेजिस्टन्सचा आणि जोपर्यंत मार्केट तेवीस हजार आठशेच्या तेवीस हजार सातशे आठशेच्या वरती असेल तोपर्यंत तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि तेवीस सातशे ऐंशीच्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे, रेजिस्टन्सचा एक झोन बनलेला आहे एकावन्न हजार दोनशे पन्नास ते एकावन्न हजार तीनशे. जर मार्केट एकावन्न हजार तीनशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि एकावन्न दोनशे पन्नासच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आपली नवीन बॅच आजपासूनच चालू होते आणि जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही हा बाजूला नंबर दिला आहे, त्या नंबरवर फोन करू शकता. सायंकाळची बॅच आहे, संध्याकाळी साडेसात ते साडेआठ, ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही सुविधा आहे त्याच्यामध्ये. काल आपण परवा आपण सेन्सेक्समध्ये आपण दिला होता सत्याहत्तर हजार सातशेचा पुट दिला होता आणि हा पं चौऱ्याण्णव रुपयाला दिला होता परवा आपण, आणि तो काल बघताय तुम्ही एकशे चौऱ्याण्णव पॉईंट सत्तर एवढा हाय गेलेला आहे. दररोज यामधून आपण पन्नास ते सत्तर टक्के प्रॉफिट काढतोय आणि हे जर स्ट्रॅटेजी शिकायची असेल तर तुम्हाला आपल्या बॅचमध्ये शिका शिकता येईल. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्यामध्ये फोन करू शकता. धन्यवाद.